Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, Desk Marathi युट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आजच्या ह्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो, मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, अनेक दिवस झाले, बरेच दिवस झाले की आपण आपल्या या युट्यूब चॅनलवरती मी आपणाला भेटलो नसेल कदाचित काही कारणामुळे, परंतु आज अतिशय आनंदाची बातमी, आनंदाची वार्ता माझ्यासाठी आहे खास, त्यासाठी आपणा सर्वांनाही ती बातमी सांगावी हा हेतू. अद्याप आपल्या Desk Marathi चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल अजूनही, आपला हा Desk Marathi चॅनल हा भक्तिमय चॅनल आहे आणि या भक्तिमय चॅनलवरती आपण दररोज सकाळी संध्याकाळी आपल्या हिंदू धर्मातील असणाऱ्या सर्व देवदेवतांचे, नव्हे तर श्रद्धास्थान असणाऱ्या सर्व देवदेवतांचे मंत्रजपचे व्हिडिओ, तीर्थक्षेत्रांचे माहितीपर व्हिडिओ आपण नेहमीच आपल्या या Desk Marathi चॅनलवरती पाहत असता, ऐकत असता. तर नक्कीच आपल्या Desk Marathi या चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ जर आवडले तर शेअर करायला विसरत जाऊ नका मित्रांनो, कारण आपला हा Desk Marathi चॅनल जो आहे तो भक्तिमय चॅनल आहे आणि सर्वांपर्यंत अगदी भक्तिमय वातावरण निर्माण करण्याचं काम हा चॅनल करत असतो. आपल्या या चॅनलच्या मार्फत सर्व तीर्थक्षेत्रांची माहिती, देवदेवतांची माहिती, तसेच आपल्या कॅलेंडरमध्ये असणाऱ्या 365 दिवसांपैकी जेवढे सणवार येतात त्या सर्व हिंदू धर्मातील सणवारांची माहिती आपल्या Desk Marathi चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्व प्रेक्षकांना आपण देत असतो. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे आजच्या या व्हिडिओचं मी सांगितल्याप्रमाणे जे आहे की खूप माझ्यासाठी आनंदाची वार्ता आहे, न्यूज आहे, बातमी आहे की आपल्याला एक छानसं श्री स्वामी समर्थ महाराजांचं म्हणजेच आपल्या देवाचं एक छानसं पुस्तक वाचावयास मिळालं आहे. आपल्या एका मित्राने आपल्याला ते वाचण्यासाठी दिलेलं आहे. खूप छान आनंदाची बातमी आहे. मी तुम्हाला दाखवतो ते पुस्तक कोणतं आहे. तत्पूर्वी त्या पुस्तकामधले काही ओळी खूप छान आहेत. पहिल्याच पेजवरती, पहिल्याच पानावरती हे पुस्तक जे आहे ते श्री नागेश करंबळेकर यांचं आहे, यांच्या लिखित आहे. आणि श्री अक्कलकोट स्वामी समर्थांचे 7 सहस्रनाम आणि बोधामृत या पुस्तकावरती खाली लिहिलेलं आहे. Samudra bharla aahe या पुस्तकाचं शीर्षक आहे, नाव आहे. तर एक 4 ते 5 ओळी आहेत, तर त्या मी अगदी सहजतेने आजच्या या सुरुवातीच्या पुस्तक वाचण्याच्या सुरुवातीचे जे आहेत त्या 5-7 ओळी ज्या आहेत त्या मी आपल्या समोर वाचून दाखवतो. तर नक्कीच तुम्हाला पण ती छान वाटेल. महाराजांची शिकवण काय आहे तर ती नक्कीच वाचून दाखवतो. तर नक्कीच आपल्याला ते आवडतील अशी आशा करतो. तर महाराजांची शिकवण, श्री स्वामी समर्थ महाराजांची शिकवण. तर परमार्थ कसा करावा तर डोळसपणे करावा आणि अंधश्रद्धा झुगारून द्यावी, जातीभेद पाळू नये, सोवळ्या ओवळ्यांच्या अवंडबर माजू नये, कर्मकांडाचा अतिरेक झाला की भक्ती लोप पावते, भक्ती लोप पावते असं या महाराजांच्या शिकवणीमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. सद्गुरूंच्या ठाई पूर्ण शरणागती, सद्गुरूंच्या ठाई पूर्ण शरणागती, उगाच देवदेवारे वाढू नयेत. सरळ स्वच्छ प्रामाणिक नेमस्त वर्तणूक असावी. चांभार चौकशा फालतू गप्पा टप्पात वेळ घालवू नये असंही म्हटलेलं आहे. आणि मी माझे असला स्वार्थी अहंकार अजिबात असू नये. रिद्धी सिद्धीच्या मोहात आणि चमत्काराच्या जाळ्यामध्ये फसू नये. आणि शीलवंत असावे, नम्र असावे, शीलवंत असावे, नम्र असावे आणि चोरी लबाडी शिंदळकी अजिबात करू नये अशी सुद्धा शिकवण महाराजांची आहे असं याच्यात लिहिलेलं आहे. उणे दुने काढू नये, भक्ती मार्गाने ज्ञान मार्गाने जावं, ही एक महाराजांची शिकवण पुस्तकाच्या अगदी सुरुवातीच्याच पेजवरती, पहिल्याच पेजवरती ही महाराजांची शिकवण इथे आपल्याला वाचावयास मिळते. तर नक्कीच आपण हे पुस्तक वाचायला सुरुवात करणार आहोत. ही एक आनंदाची बातमी, आनंदाची वार्ता तुम्हाला द्यायची होती म्हणून आजचा हा व्हिडिओ. जर हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि श्री स्वामी समर्थांचे आपण सामान्य भक्त, साधे भक्त आणि स्वामी समर्थ महाराज नेहमीच आपल्या पाठीशी असतात. कायम आपल्याला त्यांचं एक वाक्य एक सपोर्ट करतं, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, कायम स्वामी आपल्या पाठीशी आहेत असं अगदी भासतं, असतं, वाटतं. तर नक्कीच या चॅनलच्या, या desk Marathi या चॅनलच्या, भक्तिमय चॅनलच्या व्हिडिओंना तुम्ही लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करायला desk Marathi चॅनलला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, पुढील अशाच एका नवीन बातमीमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.